radhanagari तालुक्यातील rashiwade येथे गुरुपौर्णिमा श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र व नरेंद्र महाराज सेवा केंद्राच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमाने साजरी करण्यात आली. rashiwade येथे स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीने केंद्र चालक माणिक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचरित्र पारायण, स्वामीचरित्र पारायण, दुर्गा सप्तशती पारायण, होम, कुंकुमार्चन आदी विविध कार्यक्रमाने साजरी करण्यात आली. केंद्रचालक माणिक पाटील यांनी उपस्थित भाविकांना मार्गदर्शन केले. यामध्ये दोनशेहून अधिक महिला व पुरुषांनी सहभाग घेतला. प्रसाद वाटपाने सांगता करण्यात आली. तसेच श्री स्वामी नरेंद्र महाराज सेवा केंद्र rashiwade यांच्या वतीने गुरुपौर्णिमेनिमित्त विविध कार्यक्रमाने साजरी करण्यात आली. यावेळी नरेंद्र महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी पारायण, आरती तसेच महाप्रसादाचे भक्तांना वाटप करण्यात आला. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता फुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.